मुंबई - पुणे एक्सप्रेसवेवर पुन्हा एकदा अपघात झालाय. महत्त्वाचं म्हणजे अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर आठ जण जखमी झालेत. खालापूर जवळ असलेल्या फूड मॉलजवळ हा संपूर्ण भीषण अपघात झालाय. तीन कार, एक ट्रेलर आणि टेम्पोची एकमेकांना धडक होऊन हा भीषण अपघात झालाय आणि म्हणूनच मुंबईच्या दिशेने येणारी वाहतूक आता विस्कळीत झाली आहे. अधिक माहिती घेऊयात, आमची रिपोर्टर मृणाल चपळगावकर आता आपल्यासोबत आहे. मृणाल, नेमका हा अपघात कधी झाला आणि आत्ताचे काय अपडेट्स आहेत?
बरोबर आहे दर्शना, सकाळी आठ ते साडेआठच्या सुमारास खालापूरच्या फूड मॉल जवळ हा अपघात झालेला आहे. हा अपघात अतिशय भीषण असा होता. एक ट्रेलर एका ट्रेलरचा ब्रेक फेल झाला आणि त्यामुळे तो जो ट्रेलर आहे तो एका टेम्पोला जाऊन धडकला आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागून येणारी जी वाहनं होती ती एकामागोमाग येऊन या ट्रेलरला धडकली आहेत.
हम्म.
पण या वाहनांचा वेग इतका प्रचंड होता की त्यामध्ये एका इको कारचा अति अगदी चक्काचूर झालेला आहे दर्शना आणि त्यातल्या दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे.
हम्म.
तर ट्रेलर मधल्याही एका व्यक्तीचा यामध्ये जागीच मृत्यू झालेला आहे दर्शना.
हम्म.
आणि आठ जण जे आहेत, आठ ते दहा जण ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामधलेही दोन जण जे आहेत ते गंभीर आहेत. त्यांच्यावर सध्या आता एमजीएम रुग्णालयात उपचार चालू आहेत.
अगदी thank you Mrinal या सविस्तर अपडेट्सबद्दल.